मंडळी, नाशिकचं राजकीय वातावरण गेल्या काही आठवड्यांपासून तणावपूर्ण आहे. जसं की आपल्याला माहितीच आहे, काही दिवसांपूर्वी Shiv Sena Thackeray गटाचे नेते Sunil Bagul आणि Mama Rajwade यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र त्यांच्यावर काठे गल्ली भागातील एका कार्यकर्त्याला मारहाण आणि चोरीच्या आरोपाखाली गुन्हा दाखल झाल्याने त्यांचा पक्षप्रवेश जो चार जुलैला मुंबईत होणार होता तो रद्द करण्यात आला. त्यांच्यावर असलेल्या गुन्ह्यामुळे आणि त्यांनी पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे Thackeray ंच्या Shiv Sena पक्षाने दोघांचीही हकालपट्टी केली होती आणि खासदार Sanjay Raut यांनी याबाबत ट्विटद्वारे माहिती दिली होती. परंतु आता तक्रारदार Gaju Ghodke यांनी आपली तक्रार मागे घेतली. Sunil Bagul यांच्यावरील गुन्हा मागे घेतल्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. या घडामोडींमुळे नाशिकच्या राजकारणाला नवीन वळण लागलंय. मुळात Gaju Ghodke यांनी आपली तक्रार मागे का घेतली हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, Shiv Sena उपनेते Sunil Bagul आणि महानगर प्रमुख Mama Rajwade हे दोन नेते सध्या भाजपच्या वाटेवर होते. ते दोघे पक्ष प्रवेश करणारच होते, मात्र त्यांच्यावर असलेल्या गुन्ह्यांमुळे त्यांचा पक्ष प्रवेश थांबवला गेला. मात्र आज या प्रवेशाला कारणीभूत ठरलेला दरोड्याचा गुन्हा अचानक पोलिसांनी मागे घेतलाय. त्यामुळे Thackeray ंची Shiv Sena आणि भाजपमधील राजकीय वादात पोलिसांची भूमिका आता वादाचा विषय ठरली. खरं तर दोन आठवड्यांपूर्वी शिवसेना उद्धव Thackeray पक्षाचे उपनेते Sunil Bagul आणि महानगर प्रमुख Mama Rajwade यांसह त्यांचे विविध समर्थक भाजप प्रवेश करणार होते. मात्र या पक्ष प्रवेशाला अनेक अँगल्स देण्यात आले, जसं की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन नेते पक्षांतर करतायत. राजकीय वर्तुळात तर अशा देखील चर्चा होत्या की या पक्षप्रवेशाला किशोर उर्फ Gaju Ghodke यांनी दाखल केलेला दरोड्याचा गुन्हा कारणीभूत होता. या गुन्ह्यात अटक अटळ असल्याने ती टाळण्यासाठी Sunil Bagul आणि त्यांचे समर्थक भाजप प्रवेश करणार आहेत अशी चर्चा सुरू झाली होती. पुढे Sunil Bagul आणि त्यांच्या समर्थकांच्या प्रवेशात Shiv Sena नेते Sanjay Raut यांच्या एंट्रीने भाजप बॅकफूटवर गेला होता. तुम्हाला सांगते, या नेत्यांच्या प्रवेशात जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची मोठी भूमिका होती. यापूर्वीही शिवसेनेच्या वादग्रस्त नेत्यांना प्रवेश देण्याचे मंत्री महाजन यांनी जाहीरपणे समर्थन केलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर भाजपमध्ये प्रवेश करणारे Sunil Bagul आणि त्यांचे सहकारी पोलिसांच्या दृष्टीने फरार होते.
फरार नेते दिवसाढवळ्या मुंबई भाजप कार्यालयात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रवेश कसा करू शकतात असा सवाल राऊत यांनी एका पोस्टच्या माध्यमातून केला होता. त्यामुळे ऐनवेळी धावपळ करत आणि प्रवेशाबाबत सारवासारव करत भाजपने हे प्रवेश स्थगित केले होते. परंतु आता Shiv Sena Thackeray गटातून हकालपट्टी करण्यात आलेले सुनील बागुल आणि Mama Rajwade यांना मोठा दिलासा मिळाला. त्यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेली तक्रार Gaju Ghodke यांनी मागे घेतली आहे. या निर्णयामुळे बागुल आणि राजवाडे यांचा भाजपमध्ये प्रवेश करण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. दरम्यान सोमवारी सुनील बागुल यांच्या जामीन अर्जावर सुनावणी होणार होती. मात्र तक्रारदाराने स्वतः तक्रार मागे घेतल्याने बागुल यांनी स्वतःचा जामीन अर्जही आता मागे घेतलाय. तक्रारदार Gaju Ghodke यांनी पोलिसांना लेखी पत्र सादर करून स्पष्ट केलंय की या दोघांनी मला कोणतीही मारहाण केलेली नाहीये, त्यामुळे माझी तक्रार मागे घेतोय. त्यानंतर पोलिसांनी संबंधित गुन्हा रद्द केलाय. मुळात Gaju Ghodke यांनी तक्रार का मागे घेतली याबाबत त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. Gaju Ghodke म्हणाले की गुन्हे मागे घेण्यापेक्षा आम्ही धर्मांचं काम करतो, त्यामुळे सामाजिक राजकीय काम करताना मतभेद होत असतात. आमच्या परिवारावर आले त्यावेळी आम्ही त्यांना प्रत्युत्तर दिलं. सर्व गोष्टी बोलता येत नाही, हिंदू राष्ट्र बनावं ही इच्छा आहे. सुनील बागुल यांच्यासारखे लोक पक्षात येत आहेत म्हणून मी भूमिका घेतली. ते आता कुठल्या पक्षात जातील हे माहीत नाही असं त्यांनी म्हटलंय. परिणामी सुनील बागुल आणि Mama Rajwade यांना आता मोठा दिलासा मिळालाय. या सदर घटनेवर सुनील बागुल यांनी आपल्यावर Shiv Sena उद्धव Thackeray पक्षाने अविश्वास दाखवला अशी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, आपल्यावर दाखल गुन्ह्यांचा भाजप प्रवेशाशी काहीही संबंध नव्हता, मात्र तरीही कारवाई झाल्याने आता आम्ही Shiv Sena Thackeray गटात नाही आहोत. त्यामुळे पक्षावर नाराज नसलो तरी पुढील निर्णय घेण्यास आम्ही सक्षम आणि स्वतंत्र आहोत अशी सूचक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. दरम्यान सुनील बागुल आणि Mama Rajwade हे काही दिवसांपासून भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार होतेच. यावरून खासदार Sanjay Raut यांनी गुन्हा दाखल झालेल्या दोघांना भाजप पावन करून घेणार असा आरोप केला होता. यामुळे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. यामुळे या दोघांचा पक्षप्रवेश थांबवण्यात आला होता. त्यामुळे न्यायालयाच्या निर्णयानंतरच या दोघांचा भाजप प्रवेशाचे भवितव्य अवलंबून होते. मात्र आता तक्रारदारानेच तक्रार मागे घेण्याबाबत अर्ज दिल्याने सुनील बागुल आणि Mama Rajwade यांना मोठा दिलासा मिळाला. त्यामुळे आता या दोन्ही नेत्यांचा लवकरच भाजप प्रवेश होऊ शकतो. एवढंच नाही तर कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून दोघे नेते पुढील आठवड्यात भाजप प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.